Hello, good morning. कसं आहात सगळे? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. आज मी जरा वेगळा विषय घेऊन आलाय. हां, वेगळा विषय पण आपले रोजचे जीवनातला पण टॉपिक आहे तो, सासू आणि सून. पूर्वीपार हा विषय म्हणजे खूप खूप असा काय म्हणू मी, अगदी घराघरातला विषय आहे. आता हे रिलेशनशिप कसं असायला पाहिजे आणि कसं आहे किंवा नो डाऊट हल्लीच्या मुली शहाण्या आहेत बरं का, खूप शहाण्या आहेत. त्यामुळे हल्ली खूप सासू सुनांचे प्रॉब्लेम्स अगदी नाहीचे बरोबर आहेत माझे बघण्यात तरी. मी एकेकाळी सून पण होते, बरीच वर्ष सून होते आणि आता मी सासू पण आहे आणि आम्ही एकत्र राहतो. त्यामुळे मला वाटते मी ह्या विषयाबद्दल बोलू शकते. ज्या घरात कुठे काही सुना म्हणतात, हो आई असं असं म्हणतात, हो पण नाही हो मला पटत नाही आहे काकू असं हे अमुक असं कानावर पडते. अशा वेळी हे काय चुकते, कुठे चुकते? एक म्हणजे आपण आई म्हणतो, फक्त ते शब्दातच आई असते का? हृदयापासून भावना आईकडे आपण बघतो तशा भावना सासूकडे सून बघताना आपली आई म्हणून बघतीये का, हा प्रश्न आहे. मला तर वाटते बरेच ठिकाणी, म्हणजे ह्याला एक्सेप्शन्स आहेत सगळ्या गोष्टींना. आपण तोंडानं आई म्हणतो पण आपण आपले आईसारखं तिला कन्सिडर करत नाही. म्हणून सासूना काही सांगितलं तरी तर खटकते सुनेला. कशामुळे? म्हणजे इथे भावना आत्मा आई म्हणून आलेल्या नाहीयेत, फक्त तुम्ही बोलताना हाक मारताना आई म्हणता, पण सासरी आल्यावर तीच आपली आई आहे ह्या भावना आपल्या अंगात मुरायला पाहिजे. हे आईनं पण एस्पेशली लग्न होऊन जाताना मुलीला सांगायला पाहिजे, ह्याच्या पुढे तुझे नवऱ्याची आई आहे, ती तुझी आई आहे, ते सांगितलेलं सगळं ऐकत जा. आणि हे मुलींना अंगीकारायला पण पाहिजे. आता तुम्ही म्हणाल, अहो बऱ्याच गोष्टी असतात, हे कसं सॉल्व करू सांगा ना. आपल्याला आनंदात राहायचं आहे, प्रत्येकालाच घरात आनंद पाहिजे. हां, मग आपण आनंदात राहायचं ते आपले रिलेशन आपण चांगले कसे करायचे? हे बघा, सासून पण आलेले सुनेला, ती आपली मुलगी आहे म्हणून आपण आपल्या मुलीला वागवतो तसं वागवायला पाहिजे. म्हणजे मुलीला एक नियम, सुनेला एक नियम असं नको आहे. आणि मुलीनं पण म्हणजे सुनेनं पण सासूकडे बघताना आपली आई आपल्याला काही बोलली की राग येतो का लगेच? नाही ना, असंच आपण वागायला पाहिजे. आणि मेनली कुठे चुकते माहिती आहे का, मला वाटते आपण समाजात किंवा बऱ्याच ठिकाणी बघतो त्यातनं. आत्ता सपोज मला मुलगी आहे, ते मुलीला मी वागवताना किंवा मोठी करताना जे तिचे बघते, तिच्या आवडीनिवडी म्हणा किंवा पसंती, हे सगळं मी सुनेत पण बघायला पाहिजे. किंवा मला सून कशी अपेक्षित आहे ते सगळे गुण मी माझे मुलीत पण निर्माण करायला पाहिजे. हे बघा, जे गुण मला सुनेकडनं अपेक्षित आहेत, सुनेनं कसं वागायला पाहिजे असं मला वाटते, इन the same way मी माझे मुलीला पण वागायला लावायला पाहिजे आणि ते गुण तिचेत पण मी निर्माण करायला पाहिजे. असं केलं का नाही, उद्या तिचे सासरी पण काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. आणि जी मुलगी सून म्हणून माझे घरी आलेली आहे तिला पण काही जड जाणार नाही आहे, का म्हणजे तिचे आईनं तिला ती व्यवस्थित शिकवण दिलेली आहे.
नाही ते बरेच वेळेला आपण काय करतो, आपल्याकडे मुलीला एक नियम असतो, सुनेला एक नियम असतो. नाही, असं करू नका ना. दोघी सारख्याच आहेत, आपल्या मुलीसारखीच आहे ती, असं वागत जावा. आता काही गोष्टी आपण कसं वागायला पाहिजे हे मी तुमच्याशी डिस्कस करणार आहे. हे बघा, एकदा सून आली आपल्याकडे, मग माझं हे केवढं घर आहे तेवढा तिचाही ह्या घरावर अधिकार आहे, हे आपण जाणून घ्यायला पाहिजे. नाही ते हे इथे का ठेवलं, इथे तर नाही आहे, माझं घर आहे हे, तसंच हे तिचं पण घर आहे, तिचा पण अधिकार आहे, हे जाणून घ्यायला पाहिजे. आणि एस्पेशली का मी सासूचं म्हणते, म्हणजे बरेच वेळेला क्लॅशेस होतात हे सासू आणि सुनेचे, सासरे आणि सुनेचे कधीच क्लॅशेस होत नाहीत. आणि कुठली एक गोष्ट आपण किचनमध्ये करत असलो, सपोज कोशिंबीर मी करत असले की ती पूर्णपणे मी करायची, मग ते लुडबुडूक करू द्यायचं नाही. किंवा ती एखाद गोष्ट करत असली, तिनं मागितलं तर मदत करायची, नाही ते मध्ये मध्ये आपण करायचं नाही. नाही ते सगळं तिनं केलं, आपण त्या भाजीत मीठ टाकायला गेलो, मीठ जास्त झालं की ती काय म्हणणार, हो मीठ तुम्ही टाकला त्यामुळे भाजी टेस्टी झाली नाही आहे किंवा कमी झाला असा. त्यामुळे कुठलंही एक काम ती करते तर तिला पूर्ण करू द्या, मी करते तर मला पूर्ण करू द्या. आणि एस्पेशली सासवांना सांगते मी, आपण शक्यतो सुना आल्यावर किचनमधलं लक्ष कमी करायला पाहिजे. होत असलं तर नो डाऊट त्या सुना नोकरी करणाऱ्या वगैरे असल्या, तुम्हाला बघावं लागत असलं तर नाईलाज आहे, तुम्हाला बघायला पाहिजे. नाही, तुमची सून होममेकर आहे, ती घरात बघतीये, मग आपण किचनमध्ये जास्त लुडूबुडू करायला नको. तिचं काही चुकलं ते तिथलं तिथे सांगायला पाहिजे आणि ती नाही ते राग मानून घेऊ नये का आपली आई सांगतीये तसं इथे आपली सासू सांगते, एवढं तिलाही हे कळायला पाहिजे. आणि हल्ली काय झालं हो, हल्ली मुली काही छोट्या नसतात पूर्वीसारख्या. हल्ली लग्न करून येताना त्यांना त्या तशा मोठ्या असतात, 20 प्लसच्या असतात. हां, त्यामुळे त्यांना बऱ्याच गोष्टी समजतात सगळ्या, काही विशेष करून असं सांगायला लागत नाही आहे.
त्यामुळे मला वाटते हल्ली इवन वागणं, सासू वा सुनांचं वागणं पण खूप बेटर झालेलं आहे असं माझे बघणे तरी मी बघते. कुठेही असं हे नाही आहे लगेच भांडणं झाली बाबा वेगळे बसले असं नाही. वर्षानुवर्ष एकत्र अगदी गुणगोविंदानं राहतात, छान एकमेकांना समजून घेऊन एकमेकांना. इवन सून थकून बाहेरून आली की सासू चहा करून देतीये, कॉफी करून देतीये आणि हे काही चूक नाही. काही चुकते हो, आपण आपल्या मुलीला करून देतो का नाही? मग सुनेला करून दिलं की काय बिघडलं? त्यामुळे मला वाटते हे काही असा मोठा प्रॉब्लेम नाही आहे. एवढ्या दाखवला जातो किंवा डिस्कस केला जातो किंवा समाजात त्याच्याबद्दल बोललं जाते, एवढ्या काही हा मोठा प्रॉब्लेम नाही आहे. प्रॉब्लेमच नाही आहे. उलट आपल्या घरात एक नवीन मेंबर येतोय, त्याचं आपण अगदी आनंदानं स्वागत करायचं आहे आणि ती पण आपल्या घरातलंच एक भाग आहे असं आपण तिला कन्सिडर केलं की मला नाही वाटत काही प्रॉब्लेम्स येतील. तुमचं मत मात्र नक्की सांगा. अच्छा, have a good day.